वैद्य आणि घरचा तंत्र मित्रांनो, ह्याच्यामध्ये आज आपल्याला पांढरी भुईरिंगणी उंच जाणारी ही भेटलेली आहे. ह्याच्यामध्ये बघा एक जात आधीवर वनस्पतीची ओळख बघा. हो आता ही फुलं दाखवा तिला. हे पुंकेश्वर बघा पिवळ्या कलरचा आहे मधला, आणि पान बघा ही फुल पाच पाकळीचं एकदम सुंदर. ह्याला काटे भरपूर आहेत मित्रांनो. हो का बघा आता काटे एकदम असे भरपूर काटे आहेत. आणि झाड बघा, एक झाड दा दाखवतात त्यांना. ह्याची एक मुळी आपल्याला घ्यायची आहे उत्तर पूर्वेकडली. एक मिनिट दाखवतो माझं. मित्रांनो, ही भुईरिंगणी म्हणतात. ह्या भुईरिंगणीचा पुत्रप्राप्तीसाठी हिचा मासिक पाळी आल्यानंतर हिचा एका पानाचा रस काढून, एक पानाचा रस काढून असं चार दिवस घ्यायचा. संतती होण्यासाठी मदत होते. संतती वाज असतो, गर्भाशयाचा काही आजार असतो. लक्ष्मी वृद्धीसाठी मित्रांनो दुसरा उपाय तुम्हाला सांगतो. याची मुळी घ्यायची, मुळी घेऊन त्याचा प्रत्येक पौर्णिमेला पूजा करायची. तावीजमध्ये चांदीच्या घालायची मुळी आणि एक खोकलीची मुळी, ह्याची मुळी आणि पांढरी गुंज, लाल गुंज आणि अशा तीन गुंजा, लाल, पांढरी आणि काळी, एका चांदीच्या तावीजमध्ये घालून याची मुळी घालून एक जप करायचा. ओम कुबेर कात्रे फट्ट स्वा, ओम कुबेर कात्रे फट्ट स्वा असा जप करून त्या कु तावीजवर एक हजार वेळा जप करायचा आणि तावीज धारण करायचा. तुमची लक्ष्मी बंधन असेल, लक्ष्मीची काही अडचण असेल, प्रत्येक दिवाळीमध्ये एक हजार ते किंवा पाच हजारापर्यंत जप करायचा आहे ह्या मुळीचा आणि त्या तावीजवर. परत ते तावीज धारण करायचे मित्रांनो. एवढा ह्याचा रामबाण उपाय आहे. मी स्वतः वापरलेली ह्याची मुळी आहे लक्ष्मी प्राप्तीसाठी. एवढा उपयोग आहे. हे असं आपल्याला ते एक झाड भेटलं म्हणून कुठेतरी मला माहिती राहील म्हणून ही व्हिडिओ दाखवत आहे. याला लक्ष्मणा एक जात म्हणतात. पांढरी भुईरिंगणीमधली एक जात आहे मित्रांनो, उंच जाणारी, काटे भरपूर आहेत. ह्याच्यातून पण आपल्याला दोन जाती बघायला भेटते. आता ही थोडी अलग आहे. आता ही आपला एक जसा धोत्रेची जात असती, त्या धोत्रेच्या जातीमधून कसं एक जरा पिवळ्या कलरचा राहतो, तसा एक कलर थोडा फिकट, पांढरा फिकट ही अलग आहे बघा फुलायचा. महागल्या फुलाच्या बाजूला जांभळा कलर आहे थोडासा मिक्स आणि मोहरून पांढरा कलर आहे. आणि काटे ह्याला मित्रांनो भरपूर काटे आहेत. म्हणून ही जरी कुणाला ह्याची मुळी लागली, ह्याची मुळी तुम्हाला भेटून जाईल आपल्याकडं, कॉल करा. मुळी एकदम इकडं लांब आलेले आहेत आम्ही कळसुबाईच्या डोंगराकडं. कळसुबाईच्या डोंगराकडे आपली ही वनस्पती घावलेली आहे. जेवढा होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. परत आपण दुसऱ्या एका व्हिडिओमध्ये भेटू लवकर मित्रांनो. चला, राम राम.